नमस्कार, मी रिया the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. सध्याला हिवाळा ऋतू चालू झालेला आहे आणि आपण बऱ्याच प्रकारचे प्रोटीन सारखे पदार्थ बनवून खातो. अगदी थालीपीठ तर जास्त प्रमाणात खातो, धपाटी. तर आज मी खास अशाच एकदम प्रोटीन फायबर युक्त मल्टीग्रेन आट्याचे थालीपीठ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
सुरुवातीला मल्टीग्रेन पिठाची आपल्याला भाजणी बनवून घ्यायची. त्यासाठी मी इथं 3 पाव बाजरी घेतलेली आहे. आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची लो टू मीडियम फ्लेमला. आपल्याला कोणत्याही कडधान्याचा कलर बदलू द्यायचा नाही. भाजताना आपल्याला खमंग भाजायचं आहे. मी इथं गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आणि 3 पाव बाजरी आहे. वाटीने बघायला गेले ते 3 वाटी बाजरी आहे. तुम्ही तुम्हाला किती पीठ बनवायचं त्यानुसार कमी जास्त करू शकतात. इथं बाजरी भाजून झालेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण सेम क्वांटिटीमध्ये गहूला पण भाजून घ्यायचं आहे. इथं गहू पण 3 पाव किलो घेतलेले आहेत. बघायला गेलं तर 3 वाटी गहू आहेत. गहूला पण आपल्याला मीडियम टू लो गॅसला भाजून घ्यायचे. अगदी आपल्याला व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपलं पीठ आहे आपण खूप दिवस स्टोअर करू शकतो, अगदी 6 महिनेपर्यंत. बघू शकतात गहूला पण व्यवस्थित मी लो टू मीडियम फ्लेमला भाजून घेते. भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय वगैरे ठेवायची नाही आणि घाई पण करायची नाही आहे. इथं गहू पण भाजून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. इथं गहू पण इथे काढून घेतलेले आहेत. परत आता आपण त्याच कढईमध्ये तांदूळ भाजून घेऊया. मी इथं अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. वाटीला बघायला गेलं तर 2 वाटी तांदूळ आहेत. ज्या वाटीने मी बाजरी आणि गहू मोजलेले आहेत त्या वाटीने अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे राशनचे तांदूळ आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही तांदूळ वापरू शकतात. कोलम, इंद्राणी कोणतेही तांदूळ वापरू शकतात. मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. मी जे पण कडधान्य घेतलेलं आहे त्याला स्वच्छ पुसून घेतलेले आहे कपड्याने. इथं आपले तांदूळ पण भाजून झालेले आहेत. आता आपण ते पण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सर्व एकाच प्लेटमध्ये वेगवेगळं काढून घेते, मिक्स वगैरे करत नाहीये.
आता आपण त्याच कढईमध्ये नागलीला पण भाजून घेऊया. मी ही 1.5 वाटी नागली घेतलेली आहे. नागली थोडी पचायला या दिवसात गरम पडते, त्यासाठी मी नागली थोडी कमी घेतलेली आहे. बघायला गेलं तर ही 350 ग्रॅम नागली आहे आणि वाटीमध्ये बघायला गेलं तर ही 1.5 वाटी नागली आहे. आपल्याला नागलीला पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकतात नागली आपली तडतडायला लागून गेलेली आहे, म्हणजे समजून जायचं की नागली आपली इथं छान भाजून झालेली आहे. आता ती पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आता आपण मूग भाजून घेऊया. मी इथे मुगाचा वापर करते, याच्या जागेवर तुम्ही मुगाची डाळही यूज करू शकता. जी डेली आपण खिचडी वगैरेमध्ये वापरतो ती मुगाची डाळ घेतली तरी चालेल. मी इथं 1 वाटी मूग घेतलेले आहेत आणि ग्रॅममध्ये बघायला गेलं तर हे 230 ग्रॅम मूग आहेत. मूग चांगले भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता मी इथं मटकी घेते, याच्या जागेवर तुम्ही डाळ देखील घेऊ शकतात, पण मी कडधान्य घेते जे माझ्याकडे आहे ते आणि बाकीचं डाळ घेते. मटला पण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे, ती पण आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे आपल्याला कोणत्याच कडधान्याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे. मी त्याच क्वांटिटीमध्ये सेम चवळी घेतलेली आहे. चवळीला पण आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे. आपली कढई फार गरम झालेली आहे म्हणून भाजायला फारसा टाईम वगैरे लागत नाही आहे. त्याच याच्याने मी अर्धी वाटी मसूर डाळ घेते. मसूर डाळला पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मसूर डाळ थोडी जास्त चिकट असते तर ती कढईला चिपकते, तर आपल्याला भाजताना थोडं काळजीपूर्वक भाजायची. अगदी आपल्याला डाळचा कलर वगैरे चेंज होऊ द्यायचा नाही आहे. मी तर मसूर डाळला पण भाजून घेतलेलं आहे. त्याच सेम वाटीने मी इथं अर्धी वाटी उडदाची डाळ पण भाजून घेतलेली आहे. त्या जागेवर तुम्ही पांढरी उडदाची डाळ किंवा उडीद देखील घेऊ शकतात. ज्या वाटीने मी साहित्य मोजलेलं आहे त्याच वाटीने मी इथे 1 वाटी चणा डाळ पण व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आणि 1 वाटी आता आपण पोहे पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत होतं तोपर्यंत आपल्याला पोहेचा पण कलर वगैरे बदलू द्यायचा नाहीये. इथं पोहे पण भाजून झालेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये अर्धी वाटी साबुदाणे पण व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकतात साबुदाणे पण खूप छान पद्धतीने इथं भाजले जात आहे. साबुदाणे पण भाजून झालेले आहेत. बघायला गेलं तर मी तर 10 ग्रॅम धने घेतलेले आहेत आणि वाटीने बघायला गेलं तर मी तर पाव वाटी धने घेतलेले आहेत. धन्यांना पण आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मी तर गॅस बंद केलेला आहे. कढई फार गरम झालेली आहे. त्याच कढईमध्ये आपण धने भाजून घेणार आहोत. धने भाजून झालेले आहेत. आता आपण जिरं पण भाजून घेऊया. आता आपण परत गॅसची फ्लेम ऑन करून घेऊया आणि मी मंद गॅसवर जिरं पण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. जिरं मी 10 ग्रॅम घेतलेलं आहे आणि वाटीने बघायला गेलं तर पाव वाटी जिरं घेतलेलं आहे. आता आपण बघूया सगळं साहित्य. मी इथं मठ घेतलेली आहे, चणा डाळ घेतलेली, पोहे, उडदाची डाळ आहे, मूग आहे, चवळी आहे, नागली आहे, बाजरी आहे, साबुदाणे आहेत, गहू आहे, धने आहेत, तांदूळ आहेत, मटकी आहे, मसूर डाळ आहे आणि जिरं आहे. सगळं साहित्य आपल्याला आता गार झालेलं आहे. मी गिरणीतून दळून आणणार आहे.
आता आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करूया. मी तर सर्वात आधी एक कांदा घेतलेला आहे. कांद्याला पण आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. कांदा कट झालेला आहे. आता मी इथं कोथिंबीर पण कट करून घेते. आपल्याला कोथिंबीरचा थोडा जास्त वापर करायचा आहे. मी तर हिरवी मिरचीचे थालीपीठ बनवते, त्यासाठी मी इथं 4 ते 5 हिरवी मिरची घेतलेले आहेत आणि 8 ते 10 लसूणच्या पाकळी घेतलेले आहेत. तुम्ही जर लाल तिखट वापरत असणार तर लाल तिखटचं बनवा, हिरवी मिरची स्किप करून द्या. इथं आपण जे मग अशी भाजणी केलेली होती त्या भाजणीचं मी इथं पीठ बनवून झालेलं आहे. हे आपलं मल्टीग्रेन पीठ बनवून तयार झालेलं आहे. त्याच्यात आता आपण कोथिंबीर, कांदे, ओवा थोडे क्रश करून टाकायचे, याच्याने खूप छान टेस्ट येतो. चवीनुसार नमक, मी 1 टेबलस्पून इथं तीळ वापरते, पांढरे तीळ. आणि आपण थोड्या वेळापूर्वी जे आले लसूण मिरचीचं पेस्ट केलं होतं ते ॲड करून घेऊया. आणि मी इथं हाफ टेबलस्पून हळद वापरते. सगळं साहित्याला आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मी स्पूनने करते, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल त्यानुसार तुम्ही केलं तरी चालेल. आता आपण थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित पीठ मळून घेऊया थालीपीठचं. हे पीठचं तुम्ही भाकरी देखील बनवू शकतात आणि 6 महिने स्टोअर करून तुम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही थालीपीठ बनवू शकतात. आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करून व्यवस्थित डो मळून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, व्यवस्थित मिडियम पीठ मळायचं आहे. मी आता इथं हाताने थोडं मळून घेते. बघू शकतात मला हे पीठ मळताना 1 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि मी अगदी 5 ते 6 धपाटे होतील एवढं पीठ मळते. आपण याच्यामध्ये धणे आणि जिरे भाजणी करतानाच भाजून दळून आणलेलं होतं, त्यासाठी याच्यात खूप छान टेस्ट येतो आणि आपल्याला जास्त मसाले वगैरे धना पावडर, जिरा पावडर वापरायची गरज पडत नाही. पीठ मळून झालेलं आहे आणि आपण गॅस ऑन करून तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. आता मी इथं एक व्हाईट रुमाल घेतलेला आहे कॉटनचा, त्याला ओलं करून घेतलेलं आहे आणि जेवढा आपण पोळीला किंवा त्यापेक्षा मी लहान गोळा घेतलेला आहे. आता आपण व्यवस्थित थापून घेऊया. थापतात म्हणून यांना थालीपीठ बोलतात. जसं लागेल तसं थोडं थोडं पाण्याचा हात करून घ्यायचा आहे ओला आणि व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही भाकर चपातीपेक्षाही बारीक थापू शकतात. या पद्धतीने व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. थापताना बघायचं आहे कोणत्या साईडला जाड आहे बारीक आहे, व्यवस्थित ज्या साईडला जाड बारीक वाटलं त्या साईडला व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. बघू शकतात मी खूप छान पद्धतीने खूप लहान गोळा घेतला होता तरी किती मोठं धपाटी थापलेली आहे. आता वरून मी इथं थोडं तीळ ॲड करते. हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आपला तवा पण छान गरम झालेला आहे, त्याच्यावर मी थोडं तूप ॲड करून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठ तव्यावर टाकून घेऊया. जर थालीपीठ रुमाला चिपकलं तर तुम्ही वरून थोडा ओला हात पण लावला तरी आपोआप थालीपीठ तव्यावर सुटतं. आपण थोडं थोडं आता तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावून शेकू शकतात. मी तर तूप लावते. तूप लावून आपल्याला व्यवस्थित थालीपीठ शेकून घ्यायचं आहे.
मी इथं हिरवी मिरचीचं बनवलेलं आहे म्हणून थोडं येलो येलो कलर आलेला आहे. अगदी तुम्ही लाल तिखटचं बनवलं तर थोडं रेड कलर येईल. इथं थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. बघू शकता इथं माझे सर्व थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. आजची रेसिपी कशी वाटली आणि खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. अगदी तुम्ही मुलांच्या नाश्त्यामध्ये, टिफिनमध्ये देखील बनवू शकतात. बनवायला फारसा टाईम लागत नाही, अगदी 10 ते 15 मिनिटात बनतात. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. हे थालीपीठमध्ये भरपूर प्रमाणात आयरन, प्रोटीन, कॅल्शियम, फायबर आहे. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एक छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.